आज आपण बनवूया Crispy गरमागरम Medu Vada. Medu Vada बनवण्यासाठी रात्रभर एक कप डाळ आणि तीन चार चमचे तांदूळ घालून भिजू घातले होते. सकाळी आपण सकाळी आपण डाळ मिक्सरमध्ये छान बारीक करून घ्यायची आहे. त्यात एक चमचा मीठ घातलं आहे, अर्धा चमचा जिरे घातले आणि डाळीचं मिश्रण छान फेटून घ्यायचं आहे हलकं होईपर्यंत. बॅटर छान हलकं झालं की त्याचे आपण वडे बनवूया. मी इथं झारा घेतला आहे, झाऱ्यावर वडे थापून घेतले आणि आता आपण दोघी बाजूंनी छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत वड्यांना फ्राय करून घेणार आहे. इथं छान गरमागरम वडे तयार आहे. आपण याला सांबार आणि चटणीसोबत सर्व करून घेऊया. तांदूळ घातल्यामुळे वडे किती Crispy होतात हे तुम्ही बघू शकता. छान गरमागरम वडे खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. Thank you.